नमस्कार, न- Namaste Phaltan YouTube channel मध्ये मी आपलं स्वागत करतो. आमचा पक्ष आमची भूमिका हे नवीन सदर आजपासून आम्ही Namaste Phaltanच्या माध्यमातून सर्व पक्ष
तालुका अध्यक्ष आहे आणि आता पक्षाने मला पुन्हा एकदा माझं काम बघून पुन्हा एकदा मला या ठिकाणी तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे.
काय नेमकं आपण अं, कोणत्या गावामधून येता?
मी खटकेवस्ती गोखळी या गावातून येतो.
अं, सध्या नेमकं काय सुरू आहे आपल्या नेमकं?
आता सध्या माढ्याची निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. या भारतीय जनता पार्टीचे पाणीदार खासदार रणजित नाईक निंबाळकर दादा यांना पक्षाने पुन्हा एकदा या ठिकाणी विश्वास सार्थ करून त्यांना उमेदवारी दिली आणि या ठिकाणी माढामध्ये पुन्हा एकदा कमळ फुलणार ती तयारी आता चालू आहे.
सध्या निवडणूक कोणत्या स्टेजला आहे?
सध्या औपचारिकता बाकी आहे, विजय हा ठरलेलाच आहे. कारण या देशामध्ये चारशे पार या ठिकाणी देशाचे कणखर पंतप्रधान यांना सबका साथ सबका विकास या मुद्द्याखाली सर्वांचा विकास करण्याकरता या ठिकाणी रणजित दादांना या ठिकाणी खासदार म्हणून दिल्लीला पाठवायचं पुन्हा एकदा.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस आहे सध्या?
भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य घटकापासून ते असणाऱ्या सर्व लोकांना न्याय देण्याचं काम करते. उदाहरणार्थ या ठिकाणी शेतकरी किसान पी एम योजना असेल, राज्याचे सहा हजार असेल, केंद्राचे सहा हजार असेल, या ठिकाणी सुकन्या योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, अशा अनेक कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस जग घाबरलं होतं त्यावेळेस सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाची लस दिली, या ठिकाणी मोफत रेशनिंग दिलं आणि आत्ता सुद्धा पुन्हा पाच वर्षासाठी रेशनिंग या ठिकाणी मोफत दिलं जातं. आणि आनंदाचा शिधाही दिवाळीला शिधा असेल, प्रत्येक वेळेस आनंदाचा शिधा देण्याचं काम केलं.
सध्या पक्षाच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचाराचा भाग म्हणून काय नेमका अगदी तुमची विकासाची पुस्तिका असेल अशा प्रकारचे ते सर्व घरोघरी वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे सध्या.
माढ्याचे खासदार रणजितदादांनी प्रचाराचा ज्यावेळेस आपण खासदार साहेबाचा फॉर्म भरू त्यावेळेस त्यानंतर आचारसंहिता तर लागू झालेली आणि या ठिकाणी तशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी आमचा ऑल ऑलरेडी कायमच प्रचार, एस टी मोफत केली, मुलींसाठी शिक्षण मोफत केलं, म्हणजे अशा अनेक गोष्टी जर तुम्ही बघितल्या या ठिकाणी पालखी मार्ग आहे, खासदार साहेबांनी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे रस्ते आहेत या ठिकाणी अख्ख्या ह्याच्यामध्ये आज तुम्हाला पुढील वर्षभरामध्ये एकही तुम्हाला कच्चा रस्ता दिसणार नाही. आणि खासदार साहेब पाण्याच्या मुद्द्यावरती त्यांनी सांगितलं होतं की या पुढे पाण्याच्या प्रश्नावरती कधीही निवडणूक लढवली जाणार नाही, ते काम खासदार साहेबांनी पूर्ण केले.
अ, ज्या एक दोन फेऱ्या पूर्ण झाल्या, त्यामध्ये पहिलं कॅलेंडर वाटप होतं, दुसरं अ, विकासाची पुस्तिका होतं. पुढच्या फेरीत काय असणार नेमकं?
पुढच्या पिढीमध्ये आम्ही लोकांना नम्र आव्हान करणार आहे, कारण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब, तसेच या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या सर्व घटक पक्षांना आम्ही एकत्र घेऊन सर्वांना हातात हात घेऊन या ठिकाणी प्रत्येकाला आव्हान करणार आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्याकरता आज या ठिकाणी आपले माढ्याचे खासदार या ठिकाणी त्या संसदेमध्ये ऐतिहासिक क्रांती करण्याकरता या ठिकाणी पाठवलं गेलं पाहिजे.
अ, नेत्यांच्या सभांचं वगैरे काय नियोजन आहे भविष्यात? काय
ज्यावेळेस प्रत्येक नेत्यांचं प्रोग्राम येईल त्या पद्धतीनं त्या सभा होतील आणि प्रत्येक ठिकाणी सभा, कोपरा बैठकी असतील, घोंगडी बैठकी असेल, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आमच्या बैठकी चालू आहेत.
मतदारांसाठी काय आवाहन करत?
मतदारासाठी या ठिकाणी आव्हान करेल की जे खासदार साहेबांनी या तालुक्यामध्ये तीस वर्ष जे न होणारी कामं या मोठ्या प्रमाणात केलीत, तर या सबका साथ सबका विकास करण्याकरता या ठिकाणी सर्वांनी कमळ या चिन्हाला मतदान करून या ठिकाणी आपला फलटणचा आवाज, माढा मतदारसंघाचा आवाज हा या दिल्लीच्या भवनामध्ये या ठिकाणी उठवावा यासाठी ही संधी द्यावी.
अ, खरं तर Namaste Phaltan यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही अ, नवनवीन सदर सुरू करत असतो. या अगोदर काउंटडाऊन हे सदर सुरू केलं आहे, त्यानंतर आज पुन्हा एकदा आमचा पक्ष आमची भूमिका हे सदर आज नव्याने सुरू करत आहोत. पुन्हा एकदा सर्व वाचक श्रोत्यांना विनंती आहे, आमचे Namaste Phaltan युट्यूब आपण युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट्स करा. धन्यवाद. या या ठिकाणीच थांबूया. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी फलटण. धन्यवाद.